नमस्कार मंडळी, आज एक मस्त रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आज आहे ना पावटा टाकून मस्तपैकी वांग बटाटा डांब्याचा रसभाजी करणार आहे. आज मी ॲक्च्युली मला ती 9-10 लोकांसाठी बनवून द्यायची होती, त्याच्यामुळे मी तेवढ्या क्वांटिटीमध्ये कशी बनवायची, किती प्रमाण घ्यायचं हे सगळं ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. रेसिपी आवडली ते व्हिडिओला लाईक करा, Ruhis kitchen22 subscribe करा. दाखवते आता तुम्हाला कशा पद्धतीने 9-10 लोकांसाठी आपण अशी रसभाजी करणार आहोत. मस्तपैकी पावटे वगैरे टाकून, वांग बटाट्याचे आणि डांबा वगैरे टाकून सुंदर अशी एकदम रसभाजी आहे. करूया सुरुवात. इथे मी 4 ते 5 टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं, 1 टीस्पून मोहरी टाकून घ्यायची. जिरं मोहरी छानपैकी गरम झाली की त्याच्यामध्ये बारीक चिरलेले कांदे, साधारण मोठे असतील तर 3 कांदे घ्यायचे आणि ते त्याच्यामध्ये टाकायचे आणि तेलावरती छानपैकी अगदी सगळं ते परतवून घ्यायचं. कांदा पटकन शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. म्हणजे मीठ जरा जास्तीचंच टाकणार आहे, म्हणजे आपल्याला परत भाजीमध्ये वेगळं मीठ टाकायला नको. शेवटला तुम्ही चेक करून मीठ टाकू शकता कमी पडलं असेल तर, पण थोडंसं मीठ आपण आधी टाकतो त्यापेक्षा मी जरा व्यवस्थित असं सगळं जेवढं भाजीला लागेल त्या अंदाजाने मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकून घेतल्यामुळे कसं होतं, कांदा पटकन शिजतो, त्याच्यामुळे मी मीठ टाकून कांदा व्यवस्थित असा परतवून घेतलेला आहे. कांदा थोडा मऊसूद झाला की आपण बाकीचे मसाले त्याच्यामध्ये टाकून घेऊया. मेजरमेंट सगळे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहे, तुम्हाला जर काही अडलं तर तुम्ही तिथे चेक करू शकता आणि काय असेल तर मला कमेंट्स करून विचारू शकता. कांदा मऊसूद झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी 2 टेबलस्पून गोडा मसाला जो मार्केटमध्ये मिळतो तो गोडा मसाला 2 टेबलस्पून टाकलेला आहे. 3 टेबलस्पून लाल तिखट टाकलेला आहे. 1 टेबलस्पून मी गरम मसाला टाकलेला आहे. हे सगळं असं व्यवस्थित मिक्स करूया आणि मसाले आता आपल्याला शिजण्यासाठी मी त्याच्यामध्ये 1 कप पाणी टाकणार आहे. टोटल आपल्याला पुऱ्या रसभाजीसाठी किती पाणी लागेल त्याचं सगळ्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, पण सुरुवातीला त्याच्यातलंच मी आता 1 कप आधी टाकून घेतलेलं आहे. सगळं आधी व्यवस्थित मिक्स करूया. आता त्याच्यामध्ये मी मध्यम आकाराचे बटाटे आहे, ते बटाटा मी साधारण अशा साईजमध्ये कापून 4 बटाटे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलेले आहेत आणि ते परत एकदा सगळे आपण मसाल्यामध्ये जरा मिक्स करून थोडा बटाटा शिजायला जरा वेळ लागतो, त्याच्यामुळे सुरुवातीला मी बटाटा टाकलेला आहे. वांगं शिजतं लवकर, त्यामुळे वांगं सगळं शेवट टाकायचं आहे आपल्याला. बटाटे आपण शिजायला ठेवलेले आहे त्याच्यामध्ये. आता त्याच्यामध्ये मी टाकणार आहे डांबे. डांबे साधारण मी एवढ्या लांबीचे डांबे चिरून टाकलेले आहे. तुम्हाला जर साईज छोटी करून घ्यायची असेल तरी चालेल. डांबे ह्याच्यामध्ये अशा पद्धतीने मी टाकून घेतलेले आहेत. आता परत एकदा थोडंसं मिक्स करूया आणि आपण त्याच्यामध्ये आता पाणी टाकून सगळं ते भाज्या आपल्याला शिजायला हे करायचे, त्याच्यामुळे आता मी इथे ह्याच्यामध्ये पाणी टाकणार आहे. पाणी साधारण आता मी 4 कप मेजरिंग कपचे 4 कप पाणी टाकणार आहे.
पहिला 1 कप आपलं टाकून झालेलं होतं. आता 4 कप म्हणजे टोटल आपल्याला 5 कप तरी पाणी ह्या पुऱ्या रसभाजीला लागणार आहे. असं आपण पाणी टाकून घेतलं की कसं आपल्याला पुढचे जे मसाला अजून काय आपल्याला जर टाकायचा असेल तर त्याचे प्रमाण किंवा आपल्याला पुढे जे काही भाजी करायची आहे ती. आता इथे पावटे घेतलेले आहेत. पावटे सोलून मस्तपैकी धुवून बिवून स्वच्छ असे त्याच्यामध्ये साधारण मी एक अर्धा किलो तरी पावटे टाकले, कारण का पावटे आपल्याला जरा असे मस्तपैकी भरपूर त्यांना पाहिजे होते त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे मी पावटे जरा जास्त प्रमाणात टाकलेले आहेत. आता हे इथे मी एवढ्या साईजमध्ये वांगं घेतलेले आहे. वांगं मी साधारण 4 एवढ्या साईजची वांगी अशी चिरून मी टाकली. जेवढी बटाट्याची साईज आपण केलेली होती ना तशीच वांग्याची साईज केलेली आहे आणि 4 वांगी मी ह्याच्यामध्ये टाकून घेतले. वांगी स्वच्छ धुवून कापून ती पाण्यामध्ये मिठाच्या ठेवून थोडा वेळ मग ते आपण त्याच्यामध्ये टाकायची आहे. म्हणजे जर काही छोटीशी कीडबीड काय असेल तर सगळं त्याच्यातनं साफ होऊन जातं. त्यामुळे धुतल्यानंतर परत पाण्यात ठेवायची मिठाच्या आणि मग परत ती धुवून मग आपण भाजीसाठी ती वापरायची असतात. त्यामुळे वांगी चेक करायची, कारण कधी पावसाळ्यामध्ये थोडीशी कीडबीड लागलेली असते, त्यामुळे वांगी चेक करूनच व्यवस्थित कापून घ्यायची. आता झाकण ठेवून त्याला चांगली 10 ते 15 मिनटं अगदी छान उकळी काढून घ्यायची. अगदी पटकन अगदी एक आपलं सगळं शिजतं, कारण का आपण सगळ्या गोष्टी म्हणजे बटाटा आणि डांबा हा लवकर शिजायला लागतो, म्हणजे वेळ जातो, म्हणून ते आधीच टाकलेला होता. अशाने आपण एक एक स्टेप बाय स्टेप सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. छान उकळी आली. आता उकळी आल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा, लसूण आणि खोबऱ्याचं जे आपण वाटण करतो त्या वाटणाची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. ते मी साधारण 1.5 कप टाकलेलं आहे, म्हणजे 1 कप आणि अर्धा कप असं मी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि ते आपण त्याच्यामध्ये टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत शेंगदाण्याचं कूट, म्हणजे शेंगदाणे भाजायचे आणि त्याची पावडर करायची आणि ते साधारण मी 5 टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. त्याने इतकी सुंदर टेस्ट येते ना आपल्या भाजीला, त्याच्यामुळे नक्की टाका, अजिबात स्किप करू नका. आता हे सगळं व्यवस्थित असं आपण मिक्स करून घ्यायचं आणि आता त्याला अजून छानपैकी जरा असा चटपटीत टेस्ट येण्यासाठी इथे मी कोकम आगळ टाकणार आहे. म्हणजे कोकम टाकलं तरी चालतं, पण माझ्याकडे कोकम आत्ता संपलेलं होतं, त्या कोकम आगळ होतं ते मी अर्धा कप मेजरिंग कपचा अर्धा कप कोकम आगळ त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्याने एकदम मस्तपैकी अशी चटपटीत अशी टेस्ट येते. आणि थोडा गूळ घेतलेला आहे, त्या गुळाने आपण सुद्धा एक थोडासा स्वीटनेस येतो आपल्या भाजीला आणि सगळे असं तो चटपटपणा, थोडासा स्वीटनेस, अशी आपली वांग बटाट्याची रसभाजी इतकी सुंदर टेस्टी होते ना, त्याच्यामुळे प्रत्येक गोष्ट जी मी सांगितले त्या त्या क्वांटिटीमध्ये केली आणि तुम्हाला एवढ्या क्वांटिटीमध्ये करायची असेल तर त्यावेळेला अशा पद्धतीने नक्की ट्राय करा. आणि चांगली उकळी वगैरे आल्यानंतर मस्तपैकी आपली वांग बटाट्याची पावटा टाकून सुंदर अशी आपली रसभाजी तयार झालेली आहे. मस्तपैकी वरनं कोथिंबीर पेरायची आणि सुंदर अशी टेस्टी आपली रसभाजी ही तयार केलेली आहे.
रेसिपी आवडली व्हिडिओला लाईक करा, Ruhis kitchen22 subscribe करा. मला कमेंट्स करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तो. परत एक नवीन व्हिडिओसोबत भेटूया, तोपर्यंत हा व्हिडिओ कसा वाटतो मला नक्की सांगा. आवडल्यास तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. Ruhis kitchen22 subscribe करायला विसरू नका. Thank you.